मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील बालिकेवर अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी या मागणीसाठी क्रिशा फाउंडेशनच्या वतीने दिंडोरी येथील उपविभागीय कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. दिंडोरी पंचायत समितीसमोरून मोर्चा सुरुवात झाली. मोर्चा उपविभागीय कार्यालयावर आला असता येथे आक्रोश करत आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत अत्याचारग्रस्त बालिकेच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी नायब तहसीलदार श्रीमती काथेपुरी यांना निवेदन देण्यात आले. मोर्चात दिंडोरी शहरातील सर्व महाविद्यालय, शाळा, कॉलेज, औद्योगिक प्रशिक्षण केंद्रातील विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्धतीने त्या मुलीची जी हत्या करण्यात आली, त्या निगरून खून करण्यात आला, त्याच्या विरोधात हा आक्रोश मोर्चा होता. सगळ्याच माता भगिनी, मुली सर्वच इथे आलेल्या होत्या.
एक मिनिट.
आज क्रिशा फाउंडेशनतर्फे दिंडोरी तहसील कार्यालयात महिला आणि मुलींचा मोर्चा काढण्यात आला. कारण हेच की नुकतीच मालेगाव येथील डोंगराळे गावातील जी घटना घडली, त्या चिमुकलीवर जे अत्याचार झाले आणि निघरून खून तिचा करण्यात आला, तर त्या खुनाच्या निषेधार्थच आणि त्या मुलाला ज्याने पण हे दुष्कृत्य केलेलं आहे त्याला कुठलाही वकील किंवा कुठल्याही कायद्याच्या आड त्याने लपू नये, त्याला फाशीच झाली पाहिजे आणि ती देखील लवकरात लवकर झाली पाहिजे. आम्ही तेच सांगतो, हा सूर्य हा जयद्रथ इतक्या जर स्पष्टपणा असेल तर शासनाने आपल्या कोर्टाने त्याला कुठलाही माफीनामा किंवा कुठलाही त्याला त्या आपल्या कायद्याचा फायदा घेऊन त्याला तिथून निसटू नये त्याने, याच्यासाठी हा आक्रोश मोर्चा होता. तहसील कार्यालयामध्ये असंख्य मुली, हजारोने मुली जमल्या होत्या. सर्वांनीच स्वतःची व्यथा तिथे मांडलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने फक्त डोंगराळीमधील घटनेचाच नाही तर आम्ही अत्याचार ज्या ज्या ठिकाणी होतोय त्या सगळ्याच घटनांचा निषेध करतोय आणि प्रत्येक आरोपीला एकतर ठेचून मारण्याची म्हणजे लोकांच्या ताब्यात देऊन त्याची त्याला शिक्षा देण्यात यावी किंवा जर न्यायव्यवस्था आहे तर न्यायव्यवस्थेने ताबडतोब त्याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांना फासावर लवकरात लवकर लटकवावे या विनंतीसाठी आज हा आक्रोश मोर्चा क्रिशा फाउंडेशनतर्फे तहसील कार्यालयावर काढण्यात आला.
A N न्यूज मराठीसाठी बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.